देशाचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी मराठवाड्याला अत्याचारी निजामाच्या तावडीतून मुक्तता दिली होती. त्यांनी मजलिसला इथून उखडून फेकण्याचं काम केलं होतं. आमची एक छोटी चूक आणि आळशीपणामुळे पुन्हा एकदा मजलिस संभाजीनगरमध्ये सत्तेवर आली. तुम्हाला हे मंजूर आहे का? आज आपण संकल्प करूया, सरदार पटेल यांनी ज्याप्रमाणे निजामापासून मुक्ती दिली होती त्याचप्रमाणे आपण सुद्धा या नव्या निजामाला घरी पाठवून त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम करूया. हे विधान होतं केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचं. ते संभाजीनगरमध्ये महायुतीच्या रॅलीमध्ये बोलत होते. त्यांच्या या वक्तव्यातून आपल्या लक्षात आलंच असेल की त्यांचा इशारा हा छत्रपती संभाजीनगरचे खासदार आणि ओवेसींच्या MIM पक्षाचे नेते Imtiaz Jaleel यांच्याकडे होता. अमित शहांनी फक्त विरोधकांवरच निशाणा साधला नाही, तर संभाजीनगरमध्ये त्यावेळीच्या भाजप शिवसेना युतीने केलेली चूक सुद्धा मान्य केली. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघावर पुन्हा एकदा महायुतीचा भगवा फडकवण्याचा निर्धार केला. त्यासाठी महायुतीकडून उमेदवारी देण्यात आली आहे संदीपान भुमरेंना. तर त्यांच्यासमोर आव्हान असेल छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे 4 वेळचे खासदार राहिलेल्या Chandrakant Khaire आणि छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार Imtiaz Jaleel यांचं. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच आज आपण मिशन लोकसभा 2024 मालिकेतील या भागात छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाविषयी माहिती घेणार आहोत. या मतदारसंघाचा इतिहास, भूगोल आणि त्यासोबतच राजकीय समीकरणांची सुद्धा माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात होणाऱ्या तिरंगी लढतीत कोणाची ताकद किती हे जाणून घेण्यासाठी आधी आपण छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघातील पक्षीय बलाबल जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात कन्नड, छत्रपती संभाजीनगर मध्य, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पूर्व, गंगापूर आणि वैजापूर हे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यातील छत्रपती संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघात प्रदीप जयस्वाल, छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून संजय शिरसाट आणि वैजापूर विधानसभा मतदारसंघातून रमेश बोरनारे हे 3 eknath shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार आहेत. तर छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातून अतुल सावे आणि गंगापूर विधानसभा मतदारसंघातून प्रशांत बंब भाजपचे आमदार आहेत. तर कन्नड विधानसभा मतदारसंघातून उबाठा गटाचे उदयसिंह राजपूत हे आमदार आहेत. यावरून आपल्या लक्षात येईल की छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत, तर एका विधानसभा मतदारसंघात उबाठा गटाचे आमदार आहेत. यामध्ये आणखी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे या मतदारसंघातील एकाही जागेवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट किंवा काँग्रेसचा आमदार नाहीये. म्हणजेच या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघातील ताकदीचा विचार केल्यास या मतदारसंघात महायुतीचं एक हाती वर्चस्व आहे. विधानसभा मतदारसंघातील ताकदीचा आढावा घेतल्यानंतर आपण या लोकसभा मतदारसंघाचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊया.
छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ स्थापनेपासूनच म्हणजेच 1952 ते 1977 पर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला होता. 1957च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून स्वामी रामानंद तीर्थ खासदार झाले. पण 1977मध्ये इंदिरा गांधींनी आणीबाणी हटवल्यानंतर झालेल्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पहिल्यांदा जनता पक्षाकडून निवडणूक लढवून बापूसाहेब काळदाते निवडून आले. त्यानंतर 1980 आणि 1984च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून आधी काँग्रेस आणि समाजवादी काँग्रेस पक्षाचे खासदार निवडून आले. त्यानंतर या मतदारसंघाचा इतिहासच बदलला. 1952 ते 1989 पर्यंत फक्त एकावेळी बिगर काँग्रेसी खासदार पाहिलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाने यानंतर 1989 ते 2019 या 30 वर्षाच्या काळात फक्त एक वेळ काँग्रेसच्या खासदाराला निवडून दिलं, तेही फक्त एका वर्षाच्या कार्यकाळासाठी. याच काळात या मतदारसंघात 6 वेळा भाजप शिवसेना युतीचा खासदार निवडून आला. भाजप आणि शिवसेनेच्या युतीमध्ये हा लोकसभा मतदारसंघ कायम शिवसेनेकडे राहिला. यावरून आपल्या लक्षात येईल की छत्रपती संभाजीनगरमधील मतदारांनी कायम हिंदुत्वाच्या राजकारणाला पाठिंबा दिलाय. पण 2019मध्ये मात्र या मतदारसंघातून 4 टर्म खासदार राहिलेल्या Chandrakant खैरेंना पराभवाचा सामना करावा लागला. खैरेंच्या पराभवाला शिवसेनेचे तत्कालीन नेतृत्व जबाबदार होते असं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतात. Chandrakant Khaire 4 टर्मचे खासदार असूनही त्यांना संभाजीनगरचा पाणी प्रश्न मार्गी लावता आला नव्हता. त्यासोबतच संभाजीनगरमध्ये पायाभूत सुविधांचा विकास सुद्धा रखडलेला होता. त्यामुळे Chandrakant Khaire यांच्याविषयी मतदारसंघात असंतोष होता. त्यासोबतच पक्षातील नेतेसुद्धा Chandrakant खैरेंना विरोध करत होते. अंबादास दानवेंनी सुद्धा या निवडणुकीत खैरेंना म्हणावा तसा पाठिंबा दिला नव्हता. त्यात शिवसेनेमधूनच बाहेर पडून हर्षवर्धन जाधव यांनी निवडणूक लढवली. त्यानंतर काय निकाल लागला ते आपल्याला माहीतच आहे. हर्षवर्धन जाधव यांनी 2,83,000 मतं मिळवली. याचाच परिणाम म्हणून Chandrakant Khaire यांना 5,000 मतांच्या फरकाने निसटता पराभव स्वीकारावा लागला. हा पराभव मतदारांमुळे नाही तर राजकीय चुकीमुळे झाला होता हे सांगण्यासाठी कोणत्याही राजकीय तज्ज्ञांची गरज नाही. 2019मध्ये दोघांच्या लढाईचा फायदा झाला तो वंचितच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवणाऱ्या mim पक्षाचे खासदार Imtiaz Jaleel यांना. जलील या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. त्यावेळी त्यांना मतदारसंघातील 20 ते 22% मुस्लिम मतांसह वंचितच्या मतदारांनी भरघोस मतदान केलं. पण यावेळची समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाविरोधात केलेल्या बंडामुळे शिवसेनेत दोन गट निर्माण झाले. सध्या मूळ शिवसेना आणि धनुष्यबाण हे चिन्ह eknath shinde यांच्याकडे आहे, तर उद्धव ठाकरेंना मशाल चिन्ह आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असे नाव मिळालेलं आहे.
महायुतीच्या जागा वाटपात पारंपरिकरित्या हा मतदारसंघ शिवसेना लढवत असल्यामुळे त्यांना देण्यात आला, तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ उबाठा गटाकडे आहे. उबाठा गटाने यावेळीही Chandrakant खैरेंना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या उमेदवारीला अंबादास दानवेंनीही यावेळी विरोध केला होता, पण नंतर त्यांनी आपला विरोध मागे घेतला. आपण खैरेंचा प्रचार करणार असल्याचं त्यांनी माध्यमांमध्ये जाहीर केलं असलं तरी ते यावेळी Chandrakant खैरेंना किती साथ देतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. राहिली गोष्ट या महायुतीच्या उमेदवार असलेल्या संदीपान भुमरेंची, तर त्यांचा मतदारसंघ छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात येत नाही, पण ते छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत. त्यासोबतच त्यांच्या पक्षाचे 3 आमदार या मतदारसंघात आहेत. त्याबरोबरच भाजपचे नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड, कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांची राजकीय ताकद त्यांच्या पाठीमागे असेल. त्यामुळे निश्चितच संदीपान भुमरेंना याचा फायदा होईल. त्याबरोबरच हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्यामुळे धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या संदीपान भुमरेंना याचा फायदा होईल. यावेळी Imtiaz Jaleel यांच्याकडे वंचितचा पाठिंबा सुद्धा नसणार आहे. त्यामुळे त्यांचं पुन्हा निवडून येणं जवळपास अशक्य आहे असं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. त्यामुळे लढाई जरी तिरंगी वाटत असली तरी खरी लढाई ही उबाठा गटाचे Chandrakant Khaire आणि शिवसेनेचे संदीपान भुमरे यांच्यातच असणार आहे. त्यामुळे या मतदारसंघातील लढत चुरशीची झाली आहे हे नक्की. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.